तमसोमा ज्योतिर्गमय असं म्हणतात की अंधारातून प्रकाशाकडे चला, अर्थातच तिमिरातून एक तेजाकडे जाण्याचा प्रयत्न हा आपल्या सर्वांचा असला पाहिजे. जशा पद्धतीनं सूर्य मावळल्याच्या नंतर पुन्हा एकदा सूर्य उगवणार असतो, तशा पद्धतीनं सूर्य मावळल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं या जगाला प्रकाश देण्याचा प्रयत्न करणारी ही दीपज्योती, अर्थातच अशा दीपज्योतीच्या माध्यमातून आपण एक नवीन संदेश आपल्या आयुष्यामध्ये आपण घ्यायला हवा. ज्या पद्धतीनं या ठिकाणी दीप स्वतः जळत असतो आणि इतरांना प्रकाशित करत असतो, तशा पद्धतीने आपलं जीवन देखील अशाच पद्धतीने असलं पाहिजे. ही संकल्पना या ठिकाणी पूर्णत्वास जाताना दिसते. आदरणीय सरांचं आणि मॅडमचं आणि त्यांच्या समोरच्या मान्यवरांचं या ठिकाणी औक्षण करत त्यांना कुंकुम तिलक लावत पुष्पवृष्टी करून या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत आपल्या विजयनगरमध्ये करण्यात येत आहे.
आणि हे माझे सहकारी अध्यक्ष आहेत या मंडळाचे नितीन भाऊ, असे माझे सर्व सहकारी आहेत. आम्ही जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव पासून इथे राहतो. वस्ती एकदम गरीब होती, हळूहळू हळूहळू डेव्हलप होत गेली. पण आमच्या मुलांना इथे वाचनाची आवड लागावी या उद्देशाने मी लक्ष्मण कावळे, संदीप भाऊ यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलो आणि आपण मला लायब्ररी देण्यासाठी खूप मदत केली, त्याबद्दल पहिले मी आपले धन्यवाद मानतो. विषय असा आहे की आमचे विद्यार्थी इथे फक्त क्रिकेट खेळणे, पबजी आणि अन्य वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये असतात, पण वाचन, शिक्षण या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. तर मला असं वाटलं की आमच्या एरियातली जी लोक आहेत, मुलं जी शिकली तर उद्या काहीतरी त्यांच्या कुटुंबाचं भवितव्य घडेल. आणि मी वाचन करत असताना आमचे गुरुजी आहेत परशुराम इंगोले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मला बऱ्याच वेळा सांगितलं की इथे एखादी लायब्ररी ओपन करा, काहीतरी करा मुलांसाठी. तर मी प्रयत्न करत होतो. लक्ष्मण कावळे माझ्या मामाचे मुलगे आहेत ते आणि संदेश भाऊंनी मला सांगितलं की नक्कीच तुमच्यासाठी प्रयत्न करू. आणि खरंच मी सगळ्यांचे आभार मानतो की आज ना उद्या इथून एखाद दुसरा अधिकारी घडेल अशी अपेक्षा करतो. आपल्या इथे लायब्ररी होण्यासाठी गेल्या दीड वर्षापासून प्रयत्न करत असताना आपल्या विभागातील मुलं शिकून सवरून मोठी व्हावीत आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा उद्धार करावा, त्यांच्या माता पित्यांचं नाव उज्ज्वल करावं आणि स्वतः संपन्न होऊन समाजाला पण संपन्न करण्यासाठी हातभार लावावा या चांगल्या भावनेतून हे समाजकार्य करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. मला ही प्रेरणा ज्यांच्यामुळे मिळाली ते आमचे गुरु परशुरामजी इंगोले साहेब यांनी मला बऱ्याच वेळा सांगितलं की नांदुरे साहेब, तुम्ही कुठेतरी मुलांना शिकवण्यासाठी प्रयत्न करा, कारण जर मुलं शिकली तरच उद्या काहीतरी होईल. आणि त्यांचं ऐकून मी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न करत होतो. लक्ष्मण कावळे, संदेश दादा यांच्या माध्यमातून, मेश्राम सरांच्या माध्यमातून आपल्या विजयनगरमध्ये आता लायब्ररीचं उद्घाटन झालेलं आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की आपल्या विभागातील सर्व विद्यार्थ्यांनी यापुढे अन्य वाममार्गाला न जाता पुस्तक वाचन आणि अभ्यास करून आपल्या कुटुंबाचा आणि समाजाचा उद्धार करावा. एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो. जय भीम.
खूप सुंदर असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जीएसटी आयुक्त दीव दमण सिल्वासा आज या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचं या ठिकाणी उत्कर्ष युवा सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं, विजयनगरच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांच्या समोर त्यांच्या अर्धांगिनी म्हणून काम करणाऱ्या Anita Meshram madam, I R S अतिरिक्त जिल्हाधिकारी M M R D A आणि अध्यक्ष मुंबई शहर आणि उपनगर मुंबई राज्य वैद्यकीय समितीच्या उपस्थित आहेत. तर सहज त्यांची सुकन्या देखील या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्या उत्कर्ष युवा मित्र मंडळाच्या वतीनं, सर्व मान्यवरांच्या वतीनं आपलं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत असताना त्याच ताबडतोब आजच्या या युवा उत्कर्ष युवा सार्वजनिक वाचनालयाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं लोकार्पण सोहळा संपन्न होतोय आणि त्याचबरोबर तीन ताबडतोब या ठिकाणी हळूहळू सगळे शांत बसून घ्या. ते बाळांनो, ते बच्चू, एकदा जोरदार वाचा तर वाचा आणि त्याबरोबर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूलमंत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना दिला. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या आणि त्यावेळेस तो गुलामगिरीच्या विरोधात पेटून उठेल आणि जा आणि आपल्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा की आपल्याला या देशाची शिष्यवृत्ती फार गरज आहे. तर हे म्हणत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अर्थातच एमपीएससी आणि युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन अर्थातच युपीएससी अशा विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एक अनोखं परिवर्तन समाजामध्ये होऊ शकतं ही संकल्पना वाचनाच्या माध्यमातून पुढे जाऊ शकते. जर पाहिलं तर एमपीएससी सारख्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपण पीएसआय पोलीस बनू शकतो, त्याचबरोबर एमसीआय, त्याचबरोबर तहसीलदार आणि विविध पदव्या पदव्या म्हणण्यापेक्षा विविध प्रशासकीय पदक आपण घेऊ शकतो आणि त्या माध्यमातून आर्थिक आपण होऊ शकतो आणि त्याचबरोबर समाजामध्ये पूर्णांक जगण्याचा आपल्याला अधिकार हा वाचनाच्या माध्यमातून मिळू मॅडम यांचा शुभ सन्मान मायेची शाल पांघरून आणि त्याचबरोबर पुष्पगुच्छ देऊन शुभ सन्मानित केलं जाते. एका जोरदार अशा टाळ्यांचा गजर करूया. असं हे दोनही अनोखं व्यक्तिमत्व, या अनोख्या व्यक्तिमत्वाचा शुभ सन्मान.
की ह्याला हे जाणून घ्यायचं होतं की तुम्ही ज्या पोस्टपर्यंत आहात, जसं की जीएसटी उप आयुक्त, राईट? सो आयुक्त, <laughs> सो त्याला हे जाणून घ्यायचं होतं की या पदवीपर्यंत मला कसं पोहोचता येईल, मी आतापासूनच काय तयारी केली पाहिजे त्यासाठी.
तू पहिले तुझ्या शाळेचा अभ्यास व्यवस्थित कर एकदम. हा हा, कोणत्या वर्गात आहेस? आठवी. आठवीत आहेस ना?
हा.
हा, ठीक आहे. आठवी पासून मग तू एक काम कर. इसके फादर, मदर, ब्रदर कोई है यहाँ पे? झालं. अच्छा, कसे काय म्हणून झालं? अग्निवीर. ठीक आहे, तो छोड़ दो. तू एक इंग्लिश की डिक्शनरी घे. मोबाईल असेल तुझ्या आई वडील मध्ये कोण भाऊ बहीण कोणीच नाही आहेत का? कोई बात नाही. आता तू आहेस, मोबाईल आहे ना, स्मार्टफोन, ठीक आहे. त्याच्यामध्ये U P S C dot G O V dot in भारतीय सोडून दे. मेरे से बाद में टच में भी रहना. सध्या त्याला एक न्यूज पेपर लाव, हा, इंडियन एक्सप्रेस, ठीक आहे. एकच काम करा आणि रोज त्याला थोडंसं वाचायला लावा ना. तिथे जे येणारे कठीण शब्द आहेत ते लिहून घेत जा.
हा.
हा, एक वही कर, एक वही घे, त्याच्यामध्ये ते सब सगळे शब्द लिहून और अ, अभ्यास कर.
हा.
आठवीत आहेस ना?
हा.
आठवी झाल्यावर मला माझ्याशी भेट मग. हं? मी आताच काही सांगण्यात खूप जास्त उपयोग नाही आहे, हं? पण हे जे आहे U P S C dot G O V dot in ती साईट बघून घे आणि एमपीएससी ची साईट बघून घे. युपीएससी, एमपीएससी शोध, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये क्वेश्चन पेपर काढून दे त्याला. बस इतकंच कर, सध्या काही नको. आणि एक न्यूज पेपर रोज वाचायला, हा ना?
हा सर.
आठवी सातवी मध्ये किती पर्सेंट मिळाले तुला?
Sixty five.
Sixty five होत नाही, सिक्स्टी फाय होत नाही, म्हणून जास्त वाढवायचे. किती तास अभ्यास करायचा तो?
मी दोनच घंटे.
दोनच घंटे ना? आता चार तास करायला पाहिजे. Good is fine, that is good. <laughs> चलो.
Thank you sir.